नमस्कार. नंदिनी खूपच घाबरलेली असते. तिचा जीव खूपच कावराबावरा झालेला असतो. तेवढ्यात काव्या नंदिनीजवळ येते आणि नंदिनीला म्हणते, ताई काय झालंय तुला? ताई मला सांगशील का? अगं तू एवढी चिंतेत का आहेस? सांग ना ताई. तेव्हा नंदिनी बोलते, काय झालंय ते मलाच कळत नाही. मला खूप भीती वाटतेय. असं वाटतंय की सगळंच संपलं. खरं सांगायचं तर मी तुला काहीच उत्तर देऊ शकत नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई ताई तू आधी पाणी पी. तू एवढी का घाबरलेस आणि कशाला कशाला काळजी करतेस? काही होणार नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या काहीतरी भयानक ओढवणार आहे. मला खूपच भीती वाटायला लागली आहे. इकडे जीवा रस्त्याने येत असतो त्यावेळेला त्याला वसू आत्याचं सर्व सत्य समजलेलं असतं. त्यामुळे जीवा खूपच चिडलेला असतो. वसू आत्याला खूपच राग आलेला असतो. वसू आत्या स्वतःशीच म्हणते, नाही जीवा सॉरी, मला माफ कर, पण तुला काही दिवस तरी हॉस्पिटलमध्ये राहावंच लागेल आणि त्यासाठी मला हा अपघात घडवून आणावाच लागेल. आणि खरोखर वसू आत्यानी जीवाचा अपघात घडवून आणलेला असतो. इकडे नंदिनीची मनाची अवस्था खूपच विचित्र झालेली असते. त्याच वेळेला तिथे मानिनी, विक्रमादित्य, पार्थ आलेले असतात. नंदिनी तर ओक्साबोक्सी रडायची सुरुवात करते. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी काय झालंय? नंदिनी तुम्ही का रडताय? जरा शांत व्हा की. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पार्थ मला खूप भीती वाटते. जीवा कुठे आहे? जीवा का आले नाहीत? जीवांना कधीपासून फोन लावते पण लागतच नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी शांत व्हा आणि परत एकदा जीवाला फोन लावा. तेव्हा नंदिनी लगेच फोन घेते आणि जीवाला फोन लावते. जीवाचा फोन लागतो पण जीवा मात्र उचलत नसतो. तेव्हा तिथे खूप गर्दी जमा झालेली असते. त्यातल्याच एका माणसाने जीवाचा फोन घेतलेला असतो आणि फोन रिसीव्ह केलेला असतो. फोन रिसीव्ह करताच नंदिनी बोलते, जीवा कुठे आहात तुम्ही? अहो किती भीती वाटत होती मला, किती उशीर झालाय, जीवा लवकरात लवकर घरी या ना. जीवा तुम्ही फोन का उचलत नव्हता? तेव्हा लगेच तिकडून आवाज येतो, एक मिनिट, कोण बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मी कोण बोलते ते जाऊ देत, पण तुम्ही कोण बोलताय? त्यावेळेला लगेच तो माणूस बोलतोय, ज्या माणसाचा अपघात झालाय त्याचा हा फोन आहे. हे ऐकताच नंदिनीच्या हातून फोनच खाली पडतो आणि ती मोठमोठ्याने जीवा जीवा अशी हंबरडाच फोडते. तेव्हा मानिनीला तर धपकाच बसतो. काव्या नंदिनीला सावरत असते. त्यावेळेला काव्या मोठ्याने ओरडते, पार्थ फोन घ्या आधी तो आणि विचारा काय झालंय ते. तेव्हा लगेच पार्थ तो फोन उचलतो आणि म्हणतो, हॅलो हॅलो कोण बोलतंय? तेव्हा लगेच तिकडून आवाज येतो, सर हे बघा, ज्याचा अपघात झालाय त्याच्या फोनवरून मी बोलतोय, त्यांना आम्ही सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतोय, तुम्ही प्लीज लवकरात लवकर सिटी हॉस्पिटलमध्ये या.
हे ऐकताच पार्थ मोठ्याने बोलतो, हो हो आम्ही आलोच, तुम्ही काही काळजी करू नका, प्लीज त्यांना लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा. तेव्हा लगेच मानिनी मोठ्याने बोलते, हॉस्पिटल हॉस्पिटल, काय झालं काय? अरे बोल ना पार्थ, काय झालं? माझा जीवा तर बरा आहे ना? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, आई आई शांत हो, आई तू शांत झालीस तर बरं होईल, आई प्लीज शांत हो. खरं सांगायचं तर आई जीवाचा अपघात झालाय आणि तिथल्या जमलेल्या लोकांनी त्याला सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. हे ऐकताच मानिनीचे हातपायच गळतात. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पार्थ पार्थ लवकर गाडी चला काढा, मला लवकरात लवकर जीवाकडे जायचं आहे, प्लीज पार्थ प्लीज लवकरात लवकर गाडी काढा. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, नंदिनी नंदिनी तुम्ही शांत व्हा, मी काढतो गाडी, काव्या प्लीज प्लीज नंदिनीला सावरा. तेव्हा लगेच काव्या बोलते, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा काव्या स्वतःशीच बोलते, देवा देवा जीवाला अगदी व्यवस्थित ठेव, काही झालं तरी एकेकाळी मी त्याच्यावरती प्रेम केलं होतं आणि ते काही असलं तरी तो माझ्या ताईचा नवरा आहे. तेवढ्यात मात्र मानिनी बोलते, पार्थ मी सुद्धा येणार. तेव्हा पार्थ बोलतो, आई तू कशाला येतेस, आधीच तुझी तब्येत बरी नाही आणि त्यात हे सर्व. तेव्हा लगेच मानिनी बोलते, अरे गप्प बसा रे तुम्ही, तुम्ही मुलांनी जर का मला टेन्शन द्यायचंच ठरवलं आहे तर कसली तब्येत माझी बरी नाही, मला कसलाही विचार करायचा नाही आहे, आता फक्त आणि फक्त मला स्वतःचाच विचार करायचा आहे, प्लीज प्लीज तू मला घेऊन येणार आहेस का? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, चला. इकडे जीवाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. जीवा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना तिथे नंदिनी, पार्थ सगळेजण आलेले असतात. तेव्हा मात्र पार्थ डॉक्टरांशी बोलतो. त्यावेळेला लगेच डॉक्टर म्हणतात, हे बघा त्यांची तब्येत खूपच क्रिटिकल आहे, खरं सांगायचं तर रक्त खूपच गेलंय, खरं सांगायचं तर ऑपरेशन तर सक्सेसफुल झालंय, पण ऑपरेशन झाल्यानंतर ते किती वेळाने शुद्धीवर येत आहेत याच्यावरतीच ठरणार आहे पुढचं काय ते. खरं तर ते 48 तासाच्या आत शुद्धीवरती यायला पाहिजेत. हे ऐकताच नंदिनी बोलते, डॉक्टर पण जीवा बरे होतील ना? तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, हे बघा आम्ही प्रयत्न करणार, पण आम्ही काही देव नाही, शेवटी त्याच्याच हातात आहे सर्व. हे ऐकताच नंदिनीचे हातपाय गळतात आणि नंदिनी हॉस्पिटलमध्ये असलेल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर येते आणि ती गणपती बाप्पाला बोलते, बाप्पा मी कधीच तुझ्याकडे काहीच मागितलं नाही, पण माझ्या जीवाला अगदी व्यवस्थित ठेव, त्यांना खूप आयुष्य लाभू दे, देवा प्लीज त्यांना या सर्व सिच्युएशनमधून बाहेर काढ. तेव्हा मानिनी बोलते, नंदिनी तू काळजी करू नकोस, अगं जीवा खूपच खमका आहे, तुला काळजी करायची गरज नाही, तो अगदी व्यवस्थित बरा होईल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई, जीवांना जर का काही झालं ना तर मी जगू शकत नाही. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, नंदिनी, जीवाला काहीच होणार नाही. तेवढ्यात नंदिनी डॉक्टरांजवळ जाते आणि डॉक्टरांना बोलते, डॉक्टर, मी जीवाला भेटू शकते का? तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, हो नक्कीच, तुम्ही थोड्या वेळाने त्यांना जाऊन भेटा. तेवढ्यात मात्र पार्थ बोलतो, डॉक्टर, जर का आपल्याला दुसरे कोणते डॉक्टर हायर करायचे असतील तर मी त्यांना बोलवू का? तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, हे बघा, काही बोलवायची गरज नाही, आम्ही आमच्या परीने हॉस्पिटलमध्ये प्रयत्न केलेत आणि खरं सांगू का, त्यांचं ऑपरेशन तर सक्सेसफुल झालं आहे, पण ते किती प्रतिकार करतायत याच्यावरती सर्व अवलंबून आहे ना. त्यांनी फक्त आमच्या उपचारांना साथ दिली पाहिजे. हे ऐकताच चांगलाच धक्का मानिनी, विक्रमादित्य आणि नंदिनीला बसलेला असतो. नंदिनी बोलते, मी जीवाला भेटून आले आणि नंदिनी जीवाच्या रूममध्ये जाते. नंदिनी जीवाच्या रूममध्ये गेल्यानंतर नंदिनी जीवाला बोलते, जीवा, जीवा, तुम्हाला उठावं लागणार आहे. जीवा, आपल्याला पुढचं आयुष्य एकत्र काढायचं आहे ना. जीवा, तुम्ही असं नाही वागू शकत. माझ्या हाकेला प्रतिसाद करा जीवा. तेव्हा मात्र नंदिनीच्या डोळ्यात पाणी असतं. काव्या बाहेरून सर्व काही बघत असते. नंदिनी जीवाचा हात हातात घेत म्हणते, जीवा, मला तुमच्यापासून लांब नाही व्हायचं. आयुष्याचा प्रत्येक क्षण मला तुमच्यासोबत जगायचा आहे. मला आयुष्याच्या प्रत्येक क्षणात तुम्ही पाहिजे आहात. प्लीज जीवा उठा, मला घटस्फोट नको आहे जीवा. तेवढ्यात मात्र काव्या इकडे बोलत असते, ताई तू काळजी करू नको, जीवाला काही होणार नाही. तेव्हा पार्थ बोलतो, काव्या तुम्ही नका रडू, तुम्ही कशाला रडताय, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेवढ्यात मात्र मोठ्यानी नंदिनी बोलते, जीवा तुम्हाला उठायचं आहे की नाही सांगा. जीवा आता तुम्हाला उठावंच लागेल, बस झालं. पण जीवा काहीच प्रतिसाद देत नसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, नंदिनीच्या हाकेला जीवा प्रतिसाद देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.